नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सूत्राचा वापर कसा करायचा आहे उदाहरणांमध्ये. काही वेळेला आपल्याला काय होतं की आपण उदाहरण पाहतो, सूत्र लिहितो, त्यामध्ये किमतीही ठेवतो, पण त्या किमती आपल्याला कशा सोडवायच्या आहेत, गुणाकार आहे भागाकार तो कसा करायचा आहे हे समजत नाही, गोंधळ उडतो आणि त्याच्यामध्ये आपला खूप वेळ जातो. तर यासाठी हा व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला अशा कोणत्या उदाहरणाची माहिती हवी असेल किंवा कोणतीही कन्सेप्ट तुम्हाला समजली नसेल तर मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी पुढच्या वेळी त्या कन्सेप्टवरचा, त्या मुद्द्यावरचा, त्या उपघटकावरचा व्हिडिओ नक्की बनवेन. आपण आता उदाहरण वाचूया. एका आयताकृती खोलीची लांबी व रुंदी अनुक्रमे चार मीटर व तीन मीटर आहे. त्या वर्गखोलीत चाळीस सेमी बाजू असलेल्या चौरसाकृती फरशा बसवावयाच्या आहेत. तर वर्गखोलीची वर्गखोलीसाठी एकूण किती फरशा लागतील? उदाहरण वाचून घेतलं, तुम्ही हवं तर परत एकदा वाचा. आता या उदाहरणामध्ये कोणकोणत्या किमती दिलेल्या आहेत ते अगोदर पाहूया. चार मीटर, तीन मीटर, आणखी चाळीस सेमी अशा तीन किमती दिलेल्या आहेत इथे. आता ह्या तीन किमती आपण पाहिल्या तर आपल्या लक्षात येतं की या दोन आहेत त्या मीटरमध्ये दिलेल्या किमती आहेत आणि ही जी आहे ती चाळीस सेंटीमीटर आहे. म्हणजे काय, याचं एकक आहे वेगळं दिलेलं आहे. तर असं जेव्हा असेल तेव्हा काय करायचं आहे, एकक समान करून घ्यायचं आहे. मग तुम्ही मीटरचं सेंटीमीटर करा किंवा सेंटीमीटरचं काय करा, मीटर करू शकता. आता मी इथे काय करणार आहे, मीटरचं सेंटीमीटरमध्ये रूपांतर करूयात आपण. काय आहे, एका आयताकृती खोलीची लांबी आणि रुंदी. तर आपण लिहूया इथे लांबी बरोबर चार मीटर, एक मीटर बरोबर शंभर सेमी असतं. चार मीटरचे किती होतील, चार गुणिले शंभर म्हणजेच चारशे सेंटीमीटर. नंतर घेऊया रुंदी. रुंदी किती आहे, तीन मीटर बरोबर तीन गुणिले शंभर म्हणजेच किती, तीनशे सेंटीमीटर.
तर आपली लांबी आणि रुंदी आता सेंटीमीटरमध्ये आलेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, वर्ग खोलीची लांबी आणि रुंदी दिलेली आहे आणि त्या वर्ग खोलीमध्ये चाळीस सेमी बाजू असलेल्या चौरसाकृती फरशा बसवायच्या आहेत. तुम्ही इथे एक कच्ची आकृती तयार करू शकता. बघा, ही आयताकृती काय असेल, तुमची खोली असेल आणि त्यामध्ये आपल्याला बसवायच्या आहेत फरशा. त्या कोणत्या आकारात आहेत, चौरस आकृती. अशी एक फरशी असेल, त्यानंतर त्याला लागून अशी दुसरी असेल, त्याला लागून तिसरी असेल. फरशांची संख्या बरोबर काय असतं, वर्ग खोलीचे क्षेत्रफळ क्षेत्रफळ भागिले, आता इथं भागिले करून लिहिण्याऐवजी आपण जर हे छेदात घेतलं तर आपल्याला सोपं पडतं. वर्ग खोलीचे क्षेत्रफळ भागिले फरशीचे, एका फरशीचे फरशीचे क्षेत्रफळ, हे आपण सूत्र लिहिलं. आता आपल्याला वर्गखोलीचे क्षेत्रफळ माहीत आहे का किती आहे? नाही माहीत. काही वेळेला आपण काय करतो, पहिल्यांदा ह्यांचं क्षेत्रफळ काढून घेतो वर्गखोलीचं, नंतर फरशीचं क्षेत्रफळ काढतो आणि मग भागाकार करतो. यामध्ये आपला खूप वेळ जातो. म्हणून काय करायचं आहे, फरशांची संख्या बरोबर हे सूत्र वापरायचं आहे. आता वर्गखोलीचे क्षेत्रफळ, वर्गखोली कोणत्या आकारात आहे, आयताकृती. मग आयताच्या क्षेत्रफळाचं काय सूत्र असतं, लांबी गुणिले रुंदी. हवं तर ते असं लिहा, लांबी गुणिले रुंदी. त्यानंतर छेदात काय आहे, फरशीचे क्षेत्रफळ. फरशी कोणत्या आकारात आहे, चौरस आकृती, म्हणजे त्याचं क्षेत्रफळ काय येणार, बाजू गुणिले बाजू. लांबी किती आहे, चारशे गुणिले तीनशे छेदात बाजू गुणिले बाजू म्हणजेच किती, चाळीस गुणिले चाळीस. आता इथं बघा, ही शून्य ही शून्य गेली, अजून एक शून्य राहिलेली आहे ती इथं आणि ही शून्य भागाकारात जाईल. काय राहिलं इथं, चार आणि इथं पण चार आहेत बघा, हे चारला पण चार भागाकारात गेले, चार एके चार. काय राहिलं, तीनशे भागिले चारशे चार, तीनशे भागिले चार राहिलेला आहे. तीनशेला चारने भागूया, कितीचा भाग लागेल? चार सत्ते अठ्ठावीस, राहिले दोन, हा शून्य खाली आला, चारा पंचे वीस, तर इथे बाकी शून्य आलेले आहे. म्हणजेच आपलं उत्तर किती आलेलं आहे? पंच्याहत्तर. पंच्याहत्तर फरशा या खोलीमध्ये आपल्याला लागतील. आता आपण आणखी एक उदाहरण पाहूया ज्याच्यामध्ये आपल्याला सूत्र वापरायचं आहे. कोणतं आहे बघा उदाहरण. रामला दसादशे सात दराने एका मुद्दलाचे तीन वर्षाचे सरळ व्याज रुपये दोन हजार पाचशे वीस मिळाले तर मुद्दल किती? आपल्याला मुद्दल काढायचे. कोणत्या घटकातील आहे हे उदाहरण? सरळ व्याजमधील आहे. तर सुरुवातीला आपण दिलेली माहिती लिहूया. इथं दसादशे दर किती आहे? दर बरोबर सात आहे. सात दसादशे, दर साल, दर शेकडा याप्रमाणे. त्यानंतर एका मुद्दलाचे म्हणजे आपल्याला मुद्दल माहीत नाहीये, मग बरोबर प्रश्नचिन्ह. तीन वर्षांचे म्हणजे कालावधी किती आहे? तीन वर्षे. आणि आपल्याला व्याज किती मिळालेला आहे? म्हणजे सरळ व्याज, सरळ व्याज किती मिळालं? रुपये दोन हजार पाचशे वीस. असं असेल तर आपण कोणतं सूत्र वापरणार? सरळ व्याजाचं. लिहूया सूत्र. सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क छेदात आहे शंभर. आता इथं पहिल्यांदा काय करणार आपण? किमती घालणार. सरळ व्याज किती आहे? सरळ व्याज दोन हजार पाचशे वीस आहे. मुद्दल आपल्याला माहीत नाही, म आहे तसं लिहूया. दर किती आहे? सात आहे, गुणिले कालावधी आहे तीन वर्ष भागिले शंभर. आता हे आपण करतो आणि इथं आल्यानंतर आपल्याला थोडंसं गोंधळायला होतं, हे कसं सोडवायचं हे समजत नाही. तर गोंधळायचं नाहीये, काय करायचं आहे, ज्याची किंमत काढायची आहे ते बरोबर चिन्हाच्या एका बाजूलाच ठेवायचं आहे. आता मी इथं काय लिहीन? म लिहीन, जिथं आहे तिथंच ठेवायचं आहे. त्याच्या अगोदर काय होतं इथं? दोन हजार पाचशे वीस. तुम्हाला मुद्दल काढायची आहे, त्याच्यासोबत ज्या गोष्टी आहेत, ज्या किमती आहेत त्या सगळ्या बरोबर चिन्हाच्या दुसऱ्या बाजूला घ्यायच्या. म्हणजेच काय काय येईल? आता शंभर कुठे आहेत? छेदात आहेत, ते इथं आल्यानंतर काय होतील? गुणिले होतील.
आणि सात गुणिले तीन हे काय आहे? अंशात आहेत, तर ते होतील जातील छेदामध्ये, भागाकारात येतील ते. सात त्रिक एकवीस येईल इथं एकवीस. तर एकवीसने आपल्याला काय करायचं आहे? भाग द्यायचा आहे. बघा इथं एकवीसनं शंभरला भाग जाणार नाही, या संख्येला एकवीसने भागूया. एकवीस एके एकवीस, इथं सुद्धा काय येईल? एकवीस एके एकवीस, राहिले किती? चार, बेचाळीस झाले. एकवीस दुनी बेचाळीस आणि एकवीस शून्य शून्य. आता काय राहिलं? शंभर गुणिले एकशे वीस, म्हणजे मुद्दल किती आहे? शंभर गुणिले एकशे वीस म्हणजेच मुद्दल किती आली इथे? बारा एके बारा आणि त्यावर एक दोन आणि तीन शून्य द्यायचे, म्हणजे किती आलं उत्तर? बारा हजार ही आपली काय आलेली आहे? मुद्दल आलेली आहे. तर व्यवस्थित उत्तर बघा, बारा हजार असेल तर बारा हजार हा पर्याय पहा आणि टिक करा. चुकून बाराशे म्हणजे एक शून्य कमी जास्त असे पण पर्याय असतात, तर व्यवस्थित पर्याय पाहायचा आहे आणि त्याला उत्तराला टिक करायचा आहे.